नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी सौमित्राच्या लग्नाबद्दल आपल्या रूममध्ये बोलत असतात आणि तेवढ्यात ते ओवी येते आणि आई बाबा चला आपल्याला आता गेम खेळायचा नाही का? तर जानकी म्हणते की अगं ओवी, तुला आता गेम खेळायचा आणि सकाळी तर लवकर उठून शाळेमध्ये जायचे. तेव्हा ओवी म्हणते की आई आणि बाबा तुम्ही खरंच विसरालू झालेत का? उद्या तर सुट्टी आहे. तर ऋषिकेश विचारतो की कसली सुट्टी? ओवी म्हणते की उद्या संडे आहे. तेव्हा ऋषिकेशच्या मनामध्ये काहीतरी विचार येतो. तर जानकी ओवीला सांगत असते की एक काम कर, तू आत्ता ब्रश करण्यासाठी जा, मग खेळता खेळता झोप लागते. आणि ओवीला ती ब्रश करण्यासाठी पाठवते. तर लगेच ऋषिकेश जानकीला खुशून म्हणतो, अगं जानकी उद्या नुसता संडे नाही तर महिन्यातला तिसरा संडे. तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही तो घा भावंड मिळून गेम खेळता मनातील ओळखण्याचा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं हा खेळ खेळताना नेमकं सौमित्राच्या मनामध्ये काय आहे तर आपल्याला ते समजेल ना. तेव्हा जानकी म्हणते की अहो हे तर माझ्या लक्षातच आले नाही, खरंच याने आपल्याला खूप मदतसुद्धा होईल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की मी शर्वरीला आत्ताच मेसेज करून ठेवतो, म्हणजे ती उद्या खेळण्यासाठी येईल. आणि तुला माहिती आहे की तिला जर सांगितले नाही तर ती किती कटकट करत असतील की आपण लहान आहोत या खेळ खेळण्यासाठी. आणि पुन्हा खुश होऊन म्हणतो की या खेळाचं रुटीन मी केव्हाच बंद करणार नाही. आणि जानकी तुला माहिती आहे की या खेळामुळे आपल्या भावातील मनाच्या मनामध्ये काय आहे ते ओळखण्यासाठी मदत होते, त्यांचे प्रॉब्लेम्स काय हे जाणून घेण्यासाठी मदत होते. मला कळते लहानपणासारखे ते आपल्या मनातील काही गोष्टी सांगत नाही आणि या खेळामुळे त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय याचा अंदाज घेता येतो. तर जानकी म्हणते की अगदी खरे, तुम्ही हा गेम खेळणं बंदच करू नका. मनामध्ये शंभर गुपित असतात, परंतु माणूस प्रत्येक वेळीच तो बोलून दाखवता असे नाही. आणि याचा आणखीन एक फायदा म्हणजे तुम्ही चारही भावंडे एकमेकांशी अगदी अजूनसुद्धा जोडलेले आहात आणि अगदी घट्ट एकमेकांच्या मनातील तुम्हाला सर्वांना कळते सुद्धा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी उद्या या खेळामध्ये मला तुझी खरंच खूप मोठी मदत लागेल. या खेळामुळे सौमित्राच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते आपल्याला कळेल, त्याच्या मनामध्ये नेमकं कोणती मुलगी आहे याबद्दल तर आपल्याला कळेल. त्यानंतर शर्वरीही तो खेळ खेळण्यासाठी आलेली असते आणि सारंगला म्हणत असते की मी तर येणारच नव्हते. तर सारंग म्हणतो की का? तर शर्वरी म्हणते की अरे आपण लहान आहोत का हा खेळ खेळण्यासाठी? दादाने मेसेज केला म्हणून मी आले. दादाची सुद्धा जरा कधी कधी अतीच असते. तर सारंग म्हणतो की मला तर खूप आवडतो हा खेळ खेळताना, एकदम लहान झाल्यासारखे वाटते. शर्वरी म्हणते की लहानच आहे. सारंग म्हणतो की हे बघ ताई, मी आता मोठा झालो, माझ्या मताला सुद्धा इम्पॉर्टंट आहे. शर्वरी म्हणते की चल आपल्या घरामध्ये फक्त दादा आणि वहिनी यांच्याच मताला महत्त्व असते. तेवढ्यात ऋषिकेश, जानकी आणि सौमित्र येतात. तर शर्वरी विचारते की वहिनी आज खाण्यासाठी काय केले?
तर सारंग म्हणतो की हे बघ वहिनी, हिला कायम खाण्यामध्येच इंटरेस्ट असतो. ऋषिकेश म्हणतो की हे बघ शरू, तुझ्या आवडीच्या कोथिंबीर वडी आणि ज्वारीचं उकड बनवले. तर शर्वरी खुश होते. ऋषिकेश म्हणतो की आता खूप झाले आणि आपल्या फॅमिलीचं पजल्स घेऊन ये. तर सारंग घेऊन येतो आणि ते पूर्ण फॅमिलीचे तुकडे जोडतात फोटोचे. ऋषिकेश म्हणतो की आपण ब- बऱ्याच दिवसापासून हा खेळ खेळतो, नेहमीप्रमाणे आपण यातील एक एक भाग घ्यायचा आणि प प्रत्येकाने तो लपून ठेवायचा आणि प्रत्येकजण त्या फोटोचा एक एक भाग घेतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हा भाग प्रत्येकाने लपून ठेवल्यानंतर तो जानकीच्या कानामध्ये येऊन सांगायचा की कुठे लपून ठेवला तो प्रत्येकाने, कारण आज आईचा रोल जानकी करणार. तेव्हा जानकी म्हणते की फोटो लपवल्यानंतर तुम्ही माझ्या कानात येऊन सांगणार आणि त्यानंतर दोन मिनिटांनी तुम्ही तुमचा तो फोटो शोधण्यासाठी दोन मिनटं लागतील आणि दोन मिनिटाच्या अगोदर तो फोटो तुम्ही नाही शोधू शकलात तर तर तुम्हाला तुमच्या मनातील लपवलेलं सत्य सांगायचं नाही तर तुम्ही खरोखर उत्तर द्यायचे. तेव्हा सारंग लगेच म्हणतो की अगदी खरे आणि प्रत्येकाने डोळे मिटून घ्या आणि खेळाला सुरुवात करतात. तेव्हा सारंग, शर्वरी आणि सौमित्र डोळे झाकतात. तर तोपर्यंत ऋषिकेश धावतच जातो आणि एका कुंडीखाली ते फोटोचे भाग लपवतो आणि जानकीच्या कानामध्ये येऊन सांगतो. त्यानंतर लगेच तो अ, सौमित्राला खो करतो. तोपर्यंत सौमित्र हा आपला फोटोचा भाग लपवण्यासाठी जातो आणि ऋषिकेश त्याची जागे घेऊन तेथे डोळे झाकून उभा राहतो. सौमित्र परत येतो, जानकीच्या कानामध्ये सांगतो आणि परत सारंगला खो करतो. तेव्हा सारंगसुद्धा हा धावत येतो आणि आपला तो फोटोचा भाग एका गाडीच्या त्या पायपुसण्याखाली लपवतो आणि परत तो जानकीजवळ येऊन जानकीच्या कानात सांगतो आणि शर्वरीला खो करतो. शर्वरीसुद्धा आपला तो फोटोचा भाग एका ठिकाणी लपवते आणि जानकीच्या कानामध्ये येऊन सांगते. तेव्हा जानकी म्हणते की चला आता सर्वांचे फोटो लपून झाले, मग क्ल्यू देऊ का? तर शर्वरी म्हणते की मी पहिली. सारंग म्हणतो की मी पहिला. तर सारंग विचारतो की शर्वरी तू का पहिली? तर शर्वरी म्हणत असते की लेडीज फर्स्ट असते. जानकी ही शर्वरीला पहिला नंबर देते. जानकी म्हणते की जे गणपती बाप्पाच्या डोक्यावर शोभून दिसते त्याचे मातीखाली काहीतरी दडलेले असते आणि तिला तो टाईम देते. तेव्हा ज शर्वरी खुश होऊन म्हणत असते की दुर्वा आणि अजून काय, तर गणपती बाप्पाला ग जास्वंदीचे फूल खूप आवडते, म्हणून लगेच ती ती जास्वंदीच्या फुलाची जी कुंडी असते तर त्याखाली जो फोटो दडलेला असतो तो घेऊन येते. तर जानकी म्हणते की आता शर्वरी ताई तुम्हाला तर काही शिक्षा नाही, मग पुढचा नंबर? तर सारंग म्हणतो की मी. तेव्हा जानकी म्हणते की तुमच्यासाठी दुसरा क्ल्यू आहे की एक जळतो देवासाठी आणि दुसरा जळतो घरासाठी. सारंग म्हणतो की लॅम्प आणि धावतच तो शोधायला जातो, परंतु सर्वजण एक दोन तीन असे आकडे मोजू लागतात. सारंग म्हणतो की नाही, मी नाही खेळणार आणि पुन्हा आकडे मोजायला लागतो. तर सारंगची वेळ संपते. सारंग म्हणतो की इतके लॅम्प दिसतात, मग मी कुठे शोधणार? तर शर्वरी म्हणते की ते बघ तिकडे आहे आणि सारंग नाराज होऊन तो फोटोचा भाग घेऊन येतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सारंग हे बघ आता तुझ्यावर नंबर आला, मग मनावर काय तू सत्य लपवलेले आहे ते सांग.
का मी प्रश्न विचारू? तर सारंग म्हणतो की नाही नको. सारंग म्हणतो की आजीच्या खोलीमध्ये जो लाडवाचा डब्बा होता तो मीच लपवला होता आणि आजीने गोड खाऊ नये म्हणून मी तो लपवला होता. शर्वरी म्हणते की अरे तुला अख्खा डब्बा संपवायचा होता म्हणून तू लपवलास होता. तेव्हा सारंग त्यावर ऋषिकेशला म्हणतो की दादा आता तू. तर जानकी त्याला क्ल्यू देते की जे पाण्यात बुडत नाही कारण त्यातच पाणी असते. तर ऋषिकेश विचार करत असतो आणि लगेच विचार करून म्हणतो की माठ, आणि माठ असतो किचनमध्ये आणि किचनमध्ये जो सौमित्राने लपवलेला फोटोचा भाग असतो तो घेऊन येतो. आणि आता सौमित्रावर नंबर येतो. तर जानकी त्याला क्ल्यू देते की जसे असते चहाची गाळणी तसे असते घराची चाळणी. तर सौमित्र हा विचार करत असतो की तर सारंग म्हणत असतो की मी लपवले आणि उड्या मारत तो शर्वरीच्या कानामध्ये कुठे लपवले ते सांगतो आणि सर्वजण आकडे मोजू लागतात. तर सौमित्र म्हणतो की पाय पुसणं आणि धावतच जातो आणि त्या पायपुसणीजवळ जाऊन पोहोचतो तर त्याचा टाइम संपलेला असतो. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी आता तुम्हाला शिक्षा. तर सारंग म्हणतो की मग आता सांग तुझ्या मनातलं सत्य. शर्वरी म्हणते की तो मनातलं सांगेल, वकील आहे तो, भूल देईन मस्त आपल्याला. सारंग म्हणतो की नाही तायडे, तो सांगेल आपल्याला आणि दादा सांग ना असे म्हणतो. आणि तेवढ्यात सौमित्राच्या मोबाईलवर अवंतिकाचा फोन येतो. ऋषिकेश म्हणत असतो की काय रे घे ना, कामाचं असेल तर. सौमित्र म्हणतो की नाही कामाचं नाही. तर शर्वरी म्हणते की सांग ना, नाहीतर तुला आम्ही प्रश्न विचारू. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की थांबा मी विचारतो आणि तुमच्या मनातील प्रश्नच मी सौमित्राला विचारतो आणि सौमित्र तुला सुद्धा उत्तर देण्यासाठी आवडेल ही माझी खात्री आहे. म्हणून ऋषिकेश सौमित्र जवळ येतो आणि सौमित्र मला सांग की आत्ता जर तुला लग्न करण्यासाठी सांगितले तर तुझ्या मनामध्ये कोणी आहे का? तेव्हा सौमित्र तर घाबरतो. जानकी सुद्धा म्हणते काय सौमित्र भाऊजी आहे का कोणी मनात? तेव्हा सौमित्राला अवंतिकाच्या वडिलांचे म्हणजे त्यांच्या सरांचे बोलणे आठवते की एका बाजूला तुझं करिअर आणि एका बाजूला तुझं प्रेम. सारंग विचारतो की काय रे दादा आठवते का? सर्वजण विचारू लागतात की आहे का कोणी मनात अशी, सांग ना. तेव्हा सौमित्र म्हणतो की माझ्या मनामध्ये असे कोणीच नाही की जिच्याशी मला लग्न करायचे. तर ते ऐकून ऋषिकेश आणि जानकी यांना तर आनंद होतो, परंतु सौमित्र हा नाराज होऊन त्या फोनकडे बघत तो आतमध्ये निघून जातो. जानकी आणि ऋषिकेश अगदी खुश होतात. त्यानंतर इकडे सौमित्र रूममध्ये येतो आणि त्याला अवंतिकाचे कॉल येत असतात, परंतु ते दामले सरांचे बोलणे आठवल्यामुळे सौमित्र काही कॉल घेत नसतो आणि त्याला खूप टेन्शन येते आणि तो अवंतिकाचा कॉल कट करतो. अवंतिकासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते आणि नेमकं ह्याला काय झाले असेल, तो ते लेटर पाहून त्याच्या घरचे नाही तर म्हणले नसेल ना, परंतु सौमित्र आणि मी तर ठरवलेले आहे की आम्ही कितीही नाही झाले तरी एकमेकांशीच लग्न करणार आहोत. तर इकडे लगेच सौमित्रसुद्धा मोबाईल फेकून देतो आणि हे दामले, मी किती मेहनतीनं वकील झालो आणि ते मला सनद नाही मिळून देणार. इकडे अवंतिकासुद्धा तोच विचार करत असते, तुला माझ्याशी बोलायचे नाही तर मी नाही बोलणार तुझ्याशी. तर इकडे सौमित्रसुद्धा रडत म्हणत असतो की अगोदर मला सनद मिळून दे, मग आपण आपला विचार करू. आणि रागाने तो राग व्यक्त करत असतो. तर इकडे बाहेर शर्वरी म्हणत असते की काय रे दादा, तू इतकं सौमित्राच्या लग्नावरच कसा घसरला, नेमकं काय हवं? तर ऋषिकेश म्हणतो की अरे आपण त्याच्या लग्नाचा विचार करतोय. शर्वरी आणि सारंग ते ऐकून खुश होतात. तर शर्वरी म्हणते की मुलगीसुद्धा तुम्ही पाहिली आणि मला सांगितले नाही, काय गं वहिनी, मला सांगितले सुद्धा नाही. तर जानकी म्हणते की नाही, आईंनी परवाच विषय काढला आणि मी विवाह मंडळात त्यांचे नावसुद्धा नोंदवले आणि लगेच एका मुलीचे स्थळ आले, मग आम्ही तिचाच विचार करायचा ठरवतो. शर्वरी आणि सारंग विचारतात की कोण आहे ती मुलगी? तेव्हा जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे पाहत असतात. तर जानकी म्हणते की ऐश्वर्या, सयाजीराव विखे पाटलांची मुलगी. ते ऐकून सारंग आणि शर्वरी यांना तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे ऐश्वर्याच्या काही मैत्रिणी घरी आलेल्या असतात. एका मैत्रिणीचं लग्न असते आणि लग्न हे जयपूरलाच आहे, तुम्ही नक्की या असे सयाजीराव आणि त्यांची बायको कावेरी यांना आमंत्रण देत असते. तेव्हा सयाजीराव म्हणतात की काय सखाराम, आमच्या मुलीच्या मैत्रिणी आल्या आहेत, त्यामुळे त्यांची खायची प्यायची व्यवस्थित व्यवस्था करा आणि मला जरा एका मीटिंगसाठी अर्जंट जावे लागणार, म्हणून सयाजीराव निघून जातात. तर कावेरी ही ऐश्वर्याच्या मैत्रिणीला विचारत असते की छान गुड न्यूज दिली आणि काय गं कोणी सुचवले हे स्थळ? ऐश्वर्या म्हणत असते की अगं कोणी कशाला, तिने स्वतःचे ठरवले. कावेरी म्हणते की काय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं लव्ह मॅरेज आहे तिचे आणि कॉलेजपासून त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे. आणि कावेरी लगेच ऐश्वर्याला बाजूला घेते आणि तुझं हे लव बिव काही नाही ना, मला खरंच खूप टेन्शन आले. तर ऐश्वर्याला हसू येते आणि मैत्रिणीला म्हणते की हे बघ, आईला टेन्शन आले आणि ती मला बाजूला घेऊन विचारते की तुझं लव बिव काही नाही ना. तर मैत्रिणीसुद्धा खूप हसतात आणि ऐश्वर्यासुद्धा. तेव्हा त्यातील एक मैत्रीण म्हणते की अहो काकू, तिच्या मनात तर कोणी असायला हवे आणि तुम्हाला माहिती आहे का कॉलेजमध्ये असताना सगळी मुलं तिच्या पाठीमागे होती आणि या मॅडमने तर सर्वांना उडवून लावले. तर दुसरी मैत्रीण म्हणते की ती म्हटली की दुनियेत कोणी जेथे लपलेला असेल मग ती तिच्या मनातील मुलाला शोधूनच काढेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की साधा ड्रेससुद्धा मला हवा तसा मी शोधून काढते, मग नवरासुद्धा मला हवा तसाच मी शोधून काढणार की नाही, नाहीतर हवं तसं मटेरियल मला जर दिसले तर मनासारखा मी त्याला घडवेल आणि हसू लागतात. कावेरी म्हणते की काय बोलतेस? तर ती मैत्रीण म्हणते की अहो काकी, ती श्रीमंत आणि घरंदाजच मुलाशी लग्न करेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की पण तो सुद्धा वडिलांच्या कमाईवर न जगणारा, माझ्यासाठी स्वतःची स्ट्रॉंग आयडेंटिटी असणारा, हुशार शिकलेला, म्हणजे असं कसं स्टाईलनेस असा मुलगा. तर इकडे शर्वरी ही ऋषिकेशला म्हणत असते की तुम्ही तर एकदम बॉम्बच टाकला आणि रागावते. तर जानकी तिला समजावण्याचा प्रयत्न करते. तर शर्वरी म्हणते की स्थळ आलं म्हणजे एकच स्थळ आहे का आणि तो सयाजीराव लगेच अक्षदा वाटण्यासाठी घेणार का?
तुमचं डोकं कुठल्या दिशेने चालते तेच समजत नाही आणि शर्वरीला हे स्थळ मान्य नसते. आत्ताच त्याने आपला टेम्पो जाळला आणि आपण लगेच त्याच्या मुलीला पसंत करायचे का? तर सारंग शर्वरीला समजतो, दादा आणि वहिनींनी जो निर्णय घेतला तो काहीतरी विचार करूनच घेतला असेल, तू शांत हो. तेव्हा शर्वरी म्हणते की तू त्यांच्या माणसांचा मार खाल्लास हे तुला पटते का? सारंग ऋषिकेश जवळ येतो आणि दादा एकदा नक्की सांग की तू काय विचार केलास तो. मला नाही वाटत की आपण जरी सयाजीरावाकडे गेलो तरी तो ह्या लग्नासाठी तयार होईल म्हणून. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी हे सयाजीरावाच्या घरी ऐश्वर्याला मागणी घालण्यासाठी येतात आणि त्यांनी आपल्यासोबत जो सुहाग शृंगार आणलेला असतो तो जानकी कावेरीच्या हातामध्ये द्यायला लागते. तर सयाजीराव लगेच ते सर्व उधळून देतो. जानकी आणि ऋषिकेशला तर धक्काच बसतो. तेव्हा सयाजीराव रागाने मरणाच्या दारामध्ये ऋषिकेश तू उभा आहे म्हणून आपल्या हातातील तो गन लगेच उभा करून त्यातील तो ऋषिकेशला गोळी हाणण्यासाठी लागतो. तर कावेरी त्याला अडवते आणि लगेच तो बंदुकीचा खटका ओढून बंदूक चालवतो. तेव्हा आता पुढे काय झाले असणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.